नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आधी मैत्री केली, नंतर तिचे दागिने घेतले. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून तुला बदनाम करणार अशी धमकी मित्राने दिल्याने एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना कल्याण नजीकच्या एका गावात घडली. व्हिडिओ कॉल करून तरुणीने आत्मके आत्महत्या केली असल्याने या प्रकरणाचा खुलासा झाला आहे. तिच्या प्रियकराने आणखीन काही तरुणींना अशाच प्रकारे फसवलं असल्याचा आरोप केला जातो आहे. रितिक रोहणे या नावाच्या तरुणाला टिटवाळा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
मला नाही मिळून द्या. माझी पोर काय करील माझी, असं दुसऱ्या अन्याय नका करून घेऊ. माझी ना जन्मातही गेली. असं कितीतरी पुरावा आहेत. आता तुम्ही द्या, न्याय द्या आम्हाला, दुसरा काय नका करू. फक्त न्याय पाहिजे आम्हाला, फक्त न्याय पाहिजे. माझी सोन्यासारखी नात गेली, मी काय जगू? फायदा तुम्ही त्यांचा फायदा घेता का? तुम्ही पुरुष ना, तुम्ही बहिणी, तुम्ही भाव ना, ना बहिणीची आबरू काढता का? आ, बहिणीची आबरू नाही करायची. तुमच्या बहिणी तशा ह्या बहिणी हा, असं नाही करायला पाहिजे. कुठं जग चाललाय, कुठे कलियुग चाललाय, काय करा? फक्त आम्हाला न्याय मिळून पाहिजे, फक्त न्याय पाहिजे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.